सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर कुमारी संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी बीड येथील सामाजिक कार्यकर्ते माऊली शिरसाट यांनी थेट महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनाच फोन लावून जाब विचारला पाहूयात यावेळी नेमकं काय संभाषण झालं ते हॅलो हॅलो हां ताई माऊली शिरसाट बोलतोय हां बोला काहीच नाही ताई एक तर काय ते आम्ही काही आपल्या हे करतोय ना बाजू मांडतोय समजा पण मला काय म्हणायचं आपण महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्या पीडित कुटुंबाच्या घरी यायला पाहिजे हे इतका विषय एवढं आय कमिटी आहेत ना तक्रार केली तरी तक्रार घेतली नाही का किंवा आय सी कमिटीने काय केलं त्यांच्या बरोबर काम करणारे जे डॉक्टर आहेत सहकारी त्या नऊ जण आहेत <laughs> आणि मग त्या आयसी कमिटीला आहेत आणि ती जी बातमी होती एक वीस वेळा तक्रार केली वगैरे मग ती तक्रार तर खरं प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहिले की आपल्याला लक्षात येतं की तक्रार कोणाकडे केली आहे मग त्यांनी नाही तक्रार घेतली आयसी कमिटी ज्या आहेत त्या महिलांच्या तर त्या आयसी कमिटी कडे त्यांची तक्रार होती मग आय सी नाही त्यांची दखल घेतली म्हणून मी स्वतः त्या जागेवर गेले काय झालं ऐका ना विषय काय झालाय आता समजा एक तर तुम्ही पत्रकार परिषद घेतली आणि ते सरळ सरळ आरोपीची बाजू घेतल्यासारखं होतं तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत ताई एक तर तुम्ही त्या घरच्या इकडं घरच्याकड येता काय न करता डायरेक्ट तुम्ही पत्रकार परिषद घेतली आता त्यांना त्याचे शिडीआर व्हॉट्सअप चॅटिंग काहीच भेटलं नाही आणि सरळ सरळ तुम्ही ते पत्रकार परिषदेत ना ताई नाही दादा मी त्याची काही मांडलेलं ना पण आता ऐका ना तुम्ही खरंच सांगतो तुम्ही महिला आयोगाच्या आणि त्या महिलेवरती एवढा संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणामध्ये हळहळ व्यक्त करतोय ना आ, मी सगळ्यात पहिली उलट मी एस पीना मला जेव्हा बातमी कळाली सकाळी की असं असं झालंय तर सगळ्यात पहिले मी एसपी न कॉल केला आणि आरोपींना पकडायचं त्याच्यासाठी दोन टीम होत्या तर आम्ही सांगितलं तुम्ही पाच टीम करा त्याच्यामध्ये तिथं जाऊन पाहिल्यानंतर कि त्यांनी तक्रारी केलं होतं त्याची दखल घेणं कुठं काही राहिला नको आपण जेव्हा जातो तेव्हा त्याच्यामध्ये आय सी कमिटी सिव्हिल सर्जन त्यांचे आणि त्या डिपार्टमेंटचा तिथला सगळा स्टाफ त्यांच्याकडे ते काय माहिती होती का अजून या अनुषंगाने आपण सगळीजण एकत्र तपास व्यवस्थित करता येईल आणि आपण जेव्हा स्वतः त्या जागेवर जातो तपासाच्या ठिकाणी आता मी महाराष्ट्रात चार वर्ष झाले खूप घटना तुम्हाला माहिती असेल सगळ्या घटना माहिती पण या घटनेच गांभीर्य लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्र हा व्यक्त करतोय मी सूचना दिल्या स्वतः आणि त्या तपासानंतर तिथून मी तिकडेच येणार होते मी काल ऍडमिट होते रात्री साडे अकरा वाजता डिस्चार्ज घेतलेला आहे माझी गेली आठ दहा दिवसापासून बरी नव्हती फक्त त्या तपासाच्या ठिकाणी जाऊन कधी ऐका ना लोकांच्या कधी लक्षात आलं असतं की तुमची तब्येत बरी नाही हे नाही पण तुम्ही आता ते पत्रकार परिषद घेतली ना हो दादा काय होत आपण कुठेही गेलो तरी पत्रकार प्रश्न विचारतो मी पत्रकारांशी न बोलता गेले असते तर ती बातमी लागली असती हा पण तुम्ही पत्रकार परिषद पत्रकार परिषद आता माझ्याकडे दोन आहेत टक्के माहिती मी त्यातली फक्त दहा टक्के नाही नाही तुम्ही आजारी ऐका ना तुम्ही आजारी बरोबर आहे आजारी असू शकता त्याच्याशी नाही पण आता हे कारण न पटणार आहे ना कोणाला कसं की तुम्ही दडधडीत कोणाला सांगत नाही तुम्ही बरोबर आहात म्हणून मी तुम्हाला सांगितलं आणि पत्रकार आणि पत्रकार पण आणि पत्रकार परिषद सांगत पण नाही आणि काय झालं पत्रकार परिषद पण माझी तब्येत ती नव्हती आणि पत्रकार, पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पुन्हा त्या दडधडीत आरोपीची बाजू मांडल्यासारखं केलंय ना आरोपीची बाजू मांडली असते तर मी म्हणलंच नाही आरोपीला अटक केली ना दोन्ही पण त्याच्यात माझ्या बाजू मांडली मी आता कसं आहे तुम्ही तडधडीत सगळं सांगताय ना आज एवढ समजा या, या, या ती एक महिला होती ती एवढी कर्तव्यध्यक्ष अधिकारी होती आणि ती एवढं तिचं कर्तव्य बजावताना तिला एवढा छळ झालाय तुम्ही पहा त्या निंबाळकर नावाच्या जे मुकदम आहेत ना सगळ्या मुकदामाची सेम स्टोरी ती सगळ्या मुकदमाला कारखान्या मारलय दादा त्याच्यामध्ये एवढं म्हणून आम्ही काय सांगितलं की माझं लक्ष राहील पारदर्शकपणे तपास म्हणून मी सगळ्या अधिकाऱ्यांना तिथे बोलवलं आपण जेव्हा तिथं घटना घडली तिथं तपासासाठी जेव्हा जातो सगळे अधिकारी कुणाकुन काय राहील नको त्याच्या परस्पर मी अजून पत्रकारांना आव्हान केलं की तुमच्याकडे जरी माहिती काय असेल तरी द्या आम्ही तो तपासामध्ये घेऊ आम्ही लक्ष ठेवू त्या तपासावर उलट तपास कुठे गहाळ होता का नये हा या पाईला या, या प्रकरणाचं गांभीर्य आणि तीव्रता लक्षात घ्यायला पाहिजे अक्षरशः बीड नाही महाराष्ट्र पेटलंय हो। किती किती गांभीर्य किती तीव्रता लक्षात घ्या या आईवडला चा, आल्याच्या नंतर आपल्याला वडिलांनी ऊस तोडून दीड एकर जमीन लोकांचे साल करून त्या मुलीला इथपर्यंत नेलंय होती ने मी पहिल्या सगळ्यात पहिली स्टेटमेंट कुणाची तर माझी त्याच्या केस मध्ये मी सगळ्यात पहिले त्यांना सांगितले की पाच आपल्याला त्याच्यामध्ये पथक तयार करा पथक आम्ही वाढवले का आता आरोपी लवकर सापडले पाहिजे लोकाचा ऐका ना तुम्ही तुम्ही काय झालं परिषद घेतली कुटुंबाकडे आला नाहीत मग सगळा रोष लोका साहजिकच आहे ना तुमच्याकडे येणार ना लोक म्हणायला लागले की ताई महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत का नाही पाहा ना तुम्ही सगळ्या आता सगळ्या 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 मीडिया ते सगळं तेच चालू आहे ना कस आहे दादा आपण काही केलं ना तरी बघा मी तिथं नसते तपासाच्या ठिकाणी जरी नसतो गेलो तरी रोष आला असत मी पत्रकारांची नसते बोलले तरी रोष आला काय असं आम्हाला कात्री पुढे घातलाय जे पोलिसांच्या तपासामध्ये आलं त्यातलं मोगम पद्धतीने तिथं पत्रकारांचा आग्रह होता पत्रकार तर ऐकत पण नव्हते काही की तुम्ही हे सांगा तुम्ही ते सांगा त्याचं काय झालं त्याची काय होतं का त्यांच्या प्रश्नांना मी अतिशय मी एवढं एक वाक्य तुम्ही माझी प्रेस पाहिली तर मी म्हणलं मी तुम्हाला सविस्तर सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही काही गोपनीय हे सुद्धा माझं त्यात वाक्य आहे आणि अगदी मी दहा ते बारा टक्क्यापर्यंत की साधारणतः चार दिवसांमध्ये काय तपास झाला आपण पुढे काय करतोय हे मोगम त्याच्यामध्ये साधारणतः एक मांडत असतो आम्ही कुठे गेलो तरी ती पत्रकारांनी माहिती विचारली की आपण त्याच्यामध्ये ते देत असतो पण ह्याच्यामध्ये शेवटी आमची भूमिका मी स्वतः सांगितलं पीएम रिपोर्ट अठ्ठेचाळीस तासात आला पाहिजे आता ही फास्ट ट्रॅक कोर्टात आम्ही मागणी केली फास्ट ट्रॅक मध्ये आम्ही क्रिएट करतोय जोपर्यंत फास्ट ट्रॅक वर येणार नाही तोपर्यंत आम्ही आमची प्रोसेस आहे सगळी फास्ट ट्रॅक कोर्टातून घेतोय आरोपींना शिक्षा आणि त्याच्यामध्ये उलट अजून कोणी काही त्रास दिला मी ज्या डॉक्टर होत्या त्यांना विचारलं की त्या कधी डिप्रेशन मध्ये होत्या का त्यांना काही कोण बोलत होत का लोकाला लोकांच्या दृष्टिकोनातून आणि लोकांच्या पाहण्यात एकच आलं आहे तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष तिथं पत्रकार परिषद घेतली आणि त्याची आरोपीची बाजू घेतल्या सर धडधडीत तुम्ही बघा ना आणि इथं इथं तुम्ही इथं तुम्ही त्यांच्या घरी कुटुंबाला भेट द्यायला यायला पाहिजे होत तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत ना एवढं मोठं ते म्हणजे हे पद आहे ना तुम्ही काय पक्षाच्या किंवा काही नाही ताई तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत तुम्ही आतापर्यंत खरं म्हणजे कुटुंबाच्या घरी आला नाहीत हे काय किवड शोकेन ते काय ते कुटुंब संपूर्ण महाराष्ट्र सगळे छोटे मोठे सगळे सामाजिक क्षेत्रात काम करत होतोय म्हणजे जरा आहेच आहे कालावधीमध्ये लवकरात लवकर पुरावे सापडतात लवकर माहिती मिळती जास्त वेळ गेला की पुरावे बऱ्याच वेळा नष्ट होण्याची शक्यता असते म्हणून सगळे एवढे अधिकारी बोलून जो तपास व्यवस्थित व्हावा हे पण तुम्हाला जर नसेल महत्वाचं वाटत ठीक आहे काय हरकत नाही पण चालेल बरोबर आहे तुम्ही